रसिक हो नमस्कार. साधना जोशी बोलू मराठी या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. नरेंद्र ते स्वामी विवेकानंद या समृद्ध जीवन प्रवासाची गोष्टीरूप मालिका आपण ऐकणार आहोत. किशोर वयातच मुलांना मूल्यात्मक मार्गदर्शन मिळावं, ज्यापासून प्रेरणा घेऊन भविष्यात याच किशोरांनी चैतन्ययुक्त, परोपकारी नवयुवक म्हणून भारताचं प्रतिनिधित्व करावं, उत्तम नागरिक म्हणून उज्ज्वल जीवनाचा आदर्श समाजापुढे ठेवावा, या हेतूने प्रेरित ही स्वामी विवेकानंद यांच्या जीवनातील प्रमुख घटनांची कथामालिका. लहान मुलांना एखाद्या गोष्टीची भीती खूप लवकर वाटते किंवा चटकन त्यांचा त्यावर विश्वास बसतो आणि मग त्यांना दटावून गप्प बसवण्यासाठी मोठी माणसं त्यांना एखाद्या गोष्टीची अशीच भीती दाखवत असतात. आपल्या बिलेच्या बाबतीतही एकदा असं घडलं. बिलेच्या घराजवळ एक आजोबा राहत होते. त्यांच्या अंगणात एक चिंचेचं मोठं झाड होतं. बिले आणि त्याचे मित्र नेहमी त्या झाडावर खेळायला जात आणि अक्षरशः धुडगूस घालीत. आजोबांना मुलांच्या या दंग्याचा त्रास व्हायचा. या मुलांना कशाची तरी भीती घालावी म्हणजे त्यांचं झाडावर खेळणं थांबेल असं वाटून एक दिवस आजोबा त्या मुलांना म्हणाले, हे बघा, त्या झाडावर खेळू नका बरं का, त्या झाडावर एक भूत आहे. त्यानं जर तुम्हाला धरलं ना एके दिवशी तर तुम्हाला खाऊन टाकेल. हे ऐकल्यावर सगळी मुले लांब जाऊन उभी राहिली. बिले मात्र घाबरला नाही, उलट भूत कसे असते हे बघावे म्हणून झाडावर चढला आणि फांद्यांना लटकून झोके घेत बसला. बराच वेळ झाला, अंधार पडला तरी ते भूत काही आले नाही. हळूहळू घाबरलेल्या मुलांपैकी एक एक जण झाडाकडे येऊ लागला. सगळेजण आल्यावर नरेंद्र त्यांना म्हणाला, वेडे रे वेडे, अरे भूत बीत काहीही नसतं. आपण झाडावर चढून दंगा करू नये म्हणून आजोबांनी आपल्याला भूताची भीती दाखवली. अरे आपण इतके दिवस या झाडावर खेळतोय, जर भूत असतं तर ते आपल्याला इतक्या दिवसात कधी दिसलं नसतं का रे? मुलांना बिलेचं हे म्हणणं पटलं आणि असल्या गोष्टींवर विश्वास ठेवायचा नाही हेही त्यांना कळलं.